अशाच प्रकारचे अनेक व्हिडिओज पाहण्यासाठी Navkranti Agro या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, जेणेकरून या चॅनलचे व्हिडिओज लगेच पाहता येतील.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, Navkranti Agro Pandharpur या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण शेती करत असताना विविध पिके घेतो, डाळिंबे, द्राक्षे तसेच तरकारी पिके घेतो. यामध्ये आपल्याला विविध समस्यांना सामोरे जावे लागते. त्यामध्ये मोठ्या प्रमाणात म्हणले तरी आपल्याला करपा, भुरी, मररोग, दावण्या, मूळकूज, फळकूज व इतर अनेक रोगांना सामोरे जावे लागते. यावरती आपण विविध प्रकारचे केमिकल औषधे फवारतो, पण आपल्याला पाहिजे तसा रिझल्ट यामध्ये दिसून येत आहे. यासाठी Navkranti Agro Pandharpur हे आपल्यासाठी एक प्रोडक्ट घेऊन आले आहे. यामध्ये दोन प्रोडक्ट आहेत, आपण हे कॉम्बिनेशन म्हणून वापरतो. यामध्ये पहिला आहे परफेक्ट आणि दुसरा आहे नॅनोजान. या दोन्हीच्या कॉम्बिनेशनमुळे आपल्या पिकावरती आलेला कोणताही रोग असू द्या, पूर्णपणे कंट्रोल करण्याचं काम याद्वारे केले जाते. यामध्ये हे ऑर्गेनिक बुरशीनाशक व कीटकनाशक म्हणून काम करते. हे दोन्ही एकत्र करून याची फवारणी करावी लागते. याचे बेनिफिट काय आहेत आपण बघूया. यामध्ये आपल्याला करपा, भुरी, मररोग, दावण्या, मूळकूज, फळकूज व इतर रोगावरती हे अतिशय उत्कृष्टरित्या व प्रभावीपणे काम करते. आता याची वापरण्याची पद्धत आपण जाणून घेऊया. 1 ग्रॅम परफेक्ट प्लस 1 ml नॅनोजान एकत्र करून याची फवारणी करावी. तसेच रोगाचे प्रमाण जास्त असेल तर 1.5 ग्रॅम परफेक्ट प्लस 1.5 ml नॅनोजान हे एकत्र करून याची फवारणी करावी. याची फवारणी केल्यानंतर तुमच्या पिकावरील करपा, भुरी, मररोग, दावण्या, मूळकोज, फळकोज व इतर जे रोग आहेत ते पूर्णपणे कंट्रोलमध्ये येतात व तसेच पीक या रोगांपासून मुक्त होण्यास मदत होते. अधिक माहितीसाठी आपण Navkranti Agro Pandharpur यांच्याशी संपर्क साधून याबद्दल माहिती घेऊ शकता व आपण ऑनलाईन पद्धतीने तसेच ऑफलाईन पद्धतीने याची मागणी करू शकता. धन्यवाद.